नमस्कार. जगदगुरू प्रबोधन मंडळ तेल्हारा तसेच कुणबी समाज संघटना व कुणबी महिला मंडळ तेल्हारा, जिल्हा अकोला येथे 7 डिसेंबर 2024 रोजी नुकतेच युवक व युवती परिचय संमेलन पार पडले. हजारोंच्या संख्येने समाजातील बंधू भगिनी व युवक युवती या संमेलनाला उपस्थित होते. यावेळी जीवनसाथी पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आले. सामाजिक कार्यात युवा पिढी मोठ्या संख्येने सामील असल्याचे पाहून प्रमुख पाहुण्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ह.भ.प. शुकदास महाराज गाडेकर यांनी समाजाला उद्देशून केलेलं वैचारिक प्रबोधन नक्कीच सर्वांनी ऐकून आत्मसात करावे. समाजाला चांगले विचार व दिशा देण्याचं काम हे प्रबोधन मंडळ गेली अनेक वर्ष विविध उपक्रमांच्या माध्यमातून करीत आलं आहे. या काळात उपवर मुलांची लग्ने जोडणे मोठे कठीण काम होऊन बसले आहे. शिक्षण घेऊन नोकरी नाही. शेती काम करायला युवा पिढीला आवड राहिलेली नाही. अशावेळी कोणते मार्ग स्वीकारून आयुष्य जगलं पाहिजे याचं सुंदर विवेचन आपल्या विचारात त्यांनी मांडलं आहे. नक्कीच सर्वांनी ऐकावं असेच विचार आहेत. हा व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा. धन्यवाद.
जगद्गुरु तुकाराम महाराज की.
6 डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन होता. 2000 विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांसमोर हाच उपबोध राहणार आहे की कारण आबाच्या हातची जमीन कायम ठेवा, पण आबा जे पिकं पेरत ते पिकं आज पेरून चालणार नाही. आबा जे फवारे मारत ते फवारे आज चालणार नाहीत. समय बदल गया, साधन बदलाना होगा. काळ बदलला, वेळ बदलली म्हणजे माणसाला बदलावं लागत असते. समय वर्तन काल परिस्थिती के अनुसार समाज में बदलाव होना संभव है, क्योंकि परिवर्तन सृष्टी का नियम है. आणि तेवढा करता तुकाराम महाराज आले होते. तुकाराम महाराजांनी गाथा ग्रंथ लिहिला, पण मधात अभंग लिहिला, अनुभव आला अंगा तोची जगा सांगतो. म्हणजे अनेक पोथ्या झाल्या, अनेक ग्रंथ झालेत, पण गाथा असा ग्रंथ आहे. तुकाराम महाराजांनी मधात म्हटलं, मला जो अनुभव आला तो मी गाथ्यात विशद केला म्हणतात. आणि त्याच युक्तीप्रमाणे वास्तविक पाहता जगद्गुरु प्रबोधन मंडळ जे आहे हे फक्त युवक युवती मेळावा आणि समाज मेळावा एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. गुरुजींच्या म्हणजे समाज हे जे काही आपलं जगद्गुरु प्रबोधन मंडळ आहे, ते जे टीम आहे, यांचे फार मोठं सामाजिक उपक्रम आहेत. जे गिरते को उठाना स्वर्ग मेळा, एवढं मोठं काम या प्रबोधन मंडळाच्या माध्यमातून चालतंय. म्हणजे वैष्णवाय जग वैष्णवाचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगल याचा एक प्रयोग व्हावा, काही रचनात्मक काम व्हावं, तेवढ्याकरता हा कार्यक्रम आहे. कुछ रचनात्मक काम करो, अब बातों का बाजार छोडो, कुछ रचनात्मक काम करो. आम्हाला तो प्रयोग पाहिजे आहे. म्हणून एक समाजासाठी नुसतं समाजात जन्माला आलं म्हणून करावं नाही, तर एक समाजासाठी काहीतरी देणं लागते. तेवढ्या करता हा कार्यक्रम आमच्या नागपूरवरून या ठिकाणी आखरे दादा उपस्थित झालेत, आमचे या ठिकाणी तिवाने दादा असतील, बुरघाटे दादा असतील, सर्व उपस्थित मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कारण कसं असते, नाव पाण्यातच असते, नाव पाण्यातच असते, पण नावीत पाणी येऊ देता येत नाही. नावीत जर पाणी आलं तर धोका निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. पण समाजात होते काय, सुंदर असं संचालन आमचे आदरणीय सूर्य गुरुजी करत आहेत. गुरुजींनी सांगितलं की कसं असते, म्हणजे काम करणारा माणूस काम करून राहिला, पण लगेच एक दुसरा चुकीचा माणूस तयार होते. एक उदाहरण म्हणजे असं आहे, एक महात्मा रस्त्याने चालले होते, झालं फक्त एक 3 मिनिटात आटोपलं. तारतम्य नाही ज्ञानी में तो ज्ञान डुबेगा पाणी में.
एक महात्मा रस्त्यानं चालले होते, बडे त्यागी ते संन्यासी आचार्य महामंडलेश्वर विद्वान रस्त्यानं चालले आणि तिकून तीन शिकलेलं पोरं इकडे येऊन राहिले होते. आणि त्या महापुरुषाच्या दैवी शक्तीचं तेज पाहता बरोबर तिन्ही पोरांना साष्टांग दंडवत प्रणाम. तिन्ही पोरं शिकलेले होते, एकाचं LLB चालू, एकाचं D.Ed चालू आणि एकाचं BSc झालेलं, तिघे शिकलेले मुलं. मग ते महापुरुष इकडे जाणार, हे पोरं इकडे जाणार, याचे छत्तीसचे आकडे होणार, परत भेट होते नाही होत. त्या महापुरुषाच्या मनात विचार आलं, एवढे चांगले पोरं, शिकलेले पोरं, मी इकडे जाणार, हे इकडे जाणार, परत भेट होते नाही होते, याचं काहीतरी चांगलं करावं. मग पहिल्याला विचारलं, तुले काय पाहिजे सांग, एका क्षणात देतो पूर्ण करून. मग पहिला म्हणे काय हरकत आहे. मग पहिला म्हणे की मी रोज आरशात पाहतो मी काळाव. काय म्हणे, मी रोज आरशात पाहतो मी काळाव, मला गोरो करून द्या. साधू महाराज म्हणत बस एवढीच गोष्ट, एका क्षणात दिला गोरा करून. मग दुसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे, तो म्हणे मी आरशात पाहतो मी काळा, अबे काही दुसरं मागणं काही हरकत नाही, तथास्तु, तोही दिला गोरा करून. मग तिसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे, तर हा पहिलेच गोरा होता, हा पहिलेच गोरा होता, तुला काय पाहिजे, हा म्हणे मला काहीच नाही पाहिजे, फक्त या दोघाईले जसं होतं तसं करा. द्वेषाचे जव मूळची आहे तो वरती सुख नाही जगी. तेवढ्या करता तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, तुकाराम महाराज आले होते. रोकडा धर्म समाजाला शिकवला, अरे सब मिल के रहो, सब पर हो निगाह, कोई जीव का द्वेष नहीं करना. म्हणून तेवढ्या करता आम्ही सर्व एक होनी, जातीय वृत्ती सोडून वाढव गुणाची कला, उद्देश एकच, जागूया आपल्या माणुसकीला. एवढा ताकददार विचार जगद्गुरु तुकाराम महाराजाचा होता. रोज कार्यक्रमातून आम्ही सुरुवात तुकाराम महाराजाच्या विचारानं करतो, कारण तुकाराम महाराजाचा विचार आपल्याला हा शिकवते, अरे आपण आपल्यासाठी नसू जगू मरू समूहासाठी, आपलेले जीता वो जीना नाही, जो सेवा में मरता वो मरना नाही. म्हणून एवढं मोठं भारत मातेचं काम आपल्या सर्वांच्या हातून हो. आणि विशेष सकल कुणबी समाजाचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी होते आहे, वास्तविक पाहता आबाच्या हातची जमीन कायम ठेवा, पण पिकं बदलवा. पण ग्रामगीतेत एक ओवी अशी आहे गुरुजी, आदरणीय मंगेश दादा, बाप करी शेतीची व्यवस्था, मुलगा मागे नोकरी. नोकऱ्या जागा निघतात 500 आणि त्याच्यासाठी अर्ज निघतात 5 लाख. कसं कसं गणित लागावं याचं, किती कॉम्पिटिशन झाली, स्पर्धेचं युग झालं. अरे पण त्या ताकदवर गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज बोलले होते, नाही नोकरी लागली तर चालेल, पण आपलं कमावून आपणाला सुख दे, सर्वांचं जीवन उद्योगी होऊ दे, उगाच फिरू नको नासला, वेळ जर असेल तर चाल पुढे देशाचं काम करायला. म्हणून स्वावलंबी झाला पाहिजे, तो सुशिक्षित झाला पाहिजे. तेवढ्या करता हे संतांचे विचार होते. आणि आपला हा जो विचार आहे, आपुली आपण करा सोडवणं, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. Man is a product of his own thoughts, इंसान अपने विचारों का प्रोडक्ट है. म्हणून तरुण बच्चा या विचारांना तयार व्हावा. म्हणून आमच्या आदरणीय महेंद्रजी कराळे गुरुजी त्यांचे सर्व सहकारी मंडळी, मला खूप खुशी वाटली, जवान कार्यकर्ता मंडळी या ठिकाणी तत्पर आहेत. नौजवान सब काम करेंगे, सेवा कर जाएंगे, हाच विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. म्हणून अधिक वेळ न घेता मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. विचार उपस्थित सर्व कार्यकर्ता मंडळी, सामाजिक क्षेत्रामध्ये उपस्थित सर्व ज्यांचं फार मोठं काम आहे, असे विचारवंत मंडळी या ठिकाणी मानव मंडळी उपस्थित झालेत. सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि लांबलेल्या दोन शब्दांना विराम देतो. जय गुरु.